निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरडताती. बांधियल्या पेढीचा सुटलासे आडा, ऋण रानोमाळा पांगलेसी. हरिविन खोपी पडेलीसी ओझे, दशा दिशा पाडस भ्रमताती. मायबापे आम्हा त्यागियले तेव्हा, ऐसे संकट तेव्हा झाले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. सर्व स्वस्त क्षेप वैष्णवा मंडळी, बैसले ती पाळी समाधीच्या. पातकाची छाया दुणावली फार, सिद्ध ज्ञानेश्वर तेव्हा झाले. अजान वृक्ष दंड आरोग्य पार, समाधी समोर स्थापियला. कोरड्या काठी पुठियला पाला, तेव्हा अवधियला नमस्कारी. नामा म्हणे देवा घार केली उडोण, बाळे दाना दान पडले. अभंग नंबर 3. 3.5 पाऊले टाकेली निचळ, नेमियले स्थळ उत्तरायणी. देवा म्हणे ज्ञाना होई समाधान, मग वरदान मज काही. ज्ञानदेव म्हणे शुद्ध कार्तिक मासी, व्रत एकादशी स्वामीकडे. कृष्णपक्षी व्रत हरिदिन परिपूर्ण, मागितला मान ज्ञानदेवे. नामा म्हणे देवा आवडीने देता, जोडियले संता पियुष कैसा. 3.5 पाऊले टाकेली निच्चळ, नेमियले स्थळ उत्तरायणी. देवनिवृत्ती. अभंग नंबर 4. देवनिवृत्ती यांनी धरियले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. नदीची माशा घातले मजवन, तैसे नव जनवन कालवले. दाही दिशा धुंद उदावीन तैसी, गगन कलवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले.
आसनावरी. पुढे ज्ञानेश्वरी ठेवियली. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा. ठेवा निरंतर. तीन वेळा तेव्हा जोडियले करकमळ झाकियले डोळा ज्ञानदेवा. भीममुद्रा डोळा निरंजन मुद्रा झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर. माय ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. निवृत्तीने बाहेर काढिले गोपाळा घातियली शिडा समाधीची. सोपान मुक्ताबाई सांडती शरीरा म्हणती धरा धरा निवृत्तीसी. आणि काशी येथे उद्रिगती मने घालिताती सुमने समाधीसी. नामदेव भावे केली असे पूजा. बापा ज्ञानराजा पुण्यपुरुषा. देव म्हणती रुक्मिणी हा एकची योगी देखिला नयनी येची ज्ञान समाधी. जाण त्रैलोक्यासी धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहाळी तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनासी. जो करीन याची यात्रा तो तारील सकळ गोत्रा. सकळ ही कुळे पवित्र याची दर्शने होती. अलंकापुरी हे शिवपीठी पूर्वी येथे होते नीलकंठ. ब्रह्मादिक तप वरिष्ठा येथेची पाकेले इंद्र येऊनी भूमीसी. याग संपदिले अहर्निशी इंद्रायणी इंद्रायसी. पंचक्रोशी व्यापासुनी येथे त्रिवेणी गुप्त असे. भैरवापासूनी भागीरथी वसे. पूर्ववटी जे माया दिसे ते प्रत्यक्ष जाण पार्वती. भोगती वनवल्ली वृक्षी येथे देवा येऊन होती पक्षी. हे असे नित्य साक्षी असती नासती उदकी. पंढराहुनी ये सोपे जनांची. हरावया पापे कळीकाळ कोपलिया कापे. न चलेची अलंकापुरासी ऐसे सांगता श्रीहरी. प्रेम ओसडले रुक्मिणीसी म्हणे धन्य धन्य जयाच्या कुळी ज्ञानदेव जन्मले.
नामा म्हणे माझ्या स्वामी वसे संत समागमी. ऐसे सांगतले ग्रामी अलंकापुरासी. समाधी परिपूर्ण बैसले ज्ञानेश्वर. उठविला भार वैष्णवांचे. अलंकापुरी सव्य घेतली ते सती. दिली भागीरथी ज्ञानालागी. भैरवापासूनी उगम निरंतर. रानोमाळ झरे तीर्थ गंगा. सैग इंद्रायणी वाहती मिळोनी. श्रणी ओघ जाती. चालियले विमान गंधर्व सुगण. यात्रा परिपूर्ण झाली म्हणती. तीर्थमहोत्सव झाला म्हणती सरासरा. देव ऋषीश्वरा पातले. सार सार देव ऋषीवर पातले. वैष्णवांचे भार निघाले बाहेर. वाहे केला जय जयकार सर्वत्राणी. पंढरीचा पोहा निघाला बाहेर. गरुडावर स्वार देव झाले. नामा म्हणे ऐसी सुखी ज्ञानेश्वर. झाला असे स्थिर ब्रह्मबोधे. ऐसीची जो चरित्र आवडे ऐके. तो या भक्ती बरोबरी तुके. भोगी वैकुंठ निज सुखे. देव स्वयं मुखे बोलियले. धन्य धन्य तो पुंडलिक भक्त. जया करणे हरी तिष्ठ ऐसे. पोवाडे गर्जतात जगतारीन नामे वरुणी. जन्मोजन्मी सौभाग्य होती तया लागी निज पदप्राप्ती. कदा काळी पुनरुत्ती न येती मागुती संसारी. नामा म्हणे नामस्मरणे तुटती प्रपंच धरणे बंधने. ते सुख पावती निधान समचरण देखियले.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजेच आमचे नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय गजानन.